बारामतीमध्ये महाराष्ट्रासाठी 24 तास पुरस्कार सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. महाराष्ट्र न्यूज वन 24 तास न्यूज चॅनलच्या वतीने महाराष्ट्रासाठी 24 तास पुरस्कार सन्मान सोहळा बारामती या ठिकाणी जीवराज सभागृह, TC college, Baramati या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. यामध्ये महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करणाऱ्या सर्व क्षेत्रातील व्यक्तींचा गुणगौरव करण्यात आला. महाराष्ट्रासाठी 24 तास ही संकल्पना महाराष्ट्र राज्य न्यूज वन 24 तास न्यूज चॅनलचे संपादक श्री उपचंद शेलार सर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या सन्मान सोहळ्याच्या निमित्ताने सर्व क्षेत्रातील उद्योगांना प्रोत्साहन मिळाले व यातूनच महाराष्ट्राचा विकास घडत आहे. न्यूज चॅनल परिवाराकडून एक नवीन उपक्रम हा महाराष्ट्रात राबवला गेलाय. त्यानिमित्ताने महाराष्ट्र न्यूज 24 तास या न्यूज चॅनलचे महाराष्ट्रातून सर्व विभागातून कौतुक होत आहे. या कार्यक्रमाचे मुख्य प्रायोजक चंदूकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेड आणि महाराष्ट्र न्यूज 24 तास आयोजित पुरस्कार सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. Bureau report, Jansatta Marathi news, Baramati.